नमस्ते, नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात सर्व? सर्वांचं मनापासून स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पुणे कारागृह पोलीस भरती अपडेट. पुणे कारागृहाच्या लेखी परीक्षेची तारीख आलेली आहे आणि जे 5 तारीख 6 तारीख चालू होती ती 9 तारखेला पुणे कारागृहाची लेखी परीक्षा गेलेली आहे. अजूनही ते तारखेमध्ये त्यांनी ते टेंटेटिव्ह शेड्यूल येते, त्याच्यात अजूनही बदल होऊ शकतो, मागं पुढे होऊ शकतं. आणि त्यांनी जे सांगितलंय का जी पुणे कारागृहाची लेखी परीक्षा जी आहे ती शिवाजीनगर मैदानावर आहे. ॲक्च्युली 40,000 मुलं ग्राउंडला क्वालिफाय झाले. जर मित्रांनो खऱ्या पद्धतीने जर विचार केला, पुणे कारागृह मैदानाचा कट ऑफ किती लागेल याच्या संदर्भात अख्ख्या महाराष्ट्रात कोणाचा व्हिडिओ आलेला नाही किंवा कोणी टाकलेला पण नाही आणि मी पण व्हिडिओ देणार नाही तुम्हाला किंवा कट ऑफ देणार नाही, कारण मी प्रॉपरली त्या लिस्टचा अभ्यास केलेला नाही. त्या लिस्टमध्ये अनुक्रमांक वगैरे नसतं. पण मात्र मला वाटतं 28,642 पर्यंत 28,600 समथिंग काहीतरी मुलं येतात आणि त्याच्यापासून पुढं मुली येतात, म्हणजे तब्बल 1,30,000 असे काहीतरी फॉर्म आले ते मला माझ्या अंदाजे. त्याच्यापैकी टोटल फक्त
40,000 मुलांचं ग्राउंड ते माहित नाही मुलांनी, पण 40,000 मुलं आहेत. आता त्या
मला स्पर्धा ऍक्च्युली जागा आहेत 500, त्या 500 मध्ये जागा 550 600 जागा झाला समजा 6,000 मुलं घेतील, म्हणजे 500-600 नाही 500 समथिंग काहीतरी, पण एक 6,000 मुलं ते पेपरला घेतील. आपण असं धरू का रेशो वाढू शकतात ते, असं काही नाही एकाच 15च घेतलं पाहिजे असं काही नाही. रेशो कधीच कमी घेतला जातो, रेशो कायम जास्त घेतला जातो. म्हणजे एक 6-7 हजार मुलं पेपरला असतील आणि 6-7 हजार
मुलांचा जर पेपरचा रेशो काढला किंवा जर त्यांच्या मार्कांचा रेशो काढला तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सगळी लिस्ट चाळा, क्वचित तुम्हाला कुठेतरी 48, 47, 45 वाले विद्यार्थी भेटतील, नाहीतर ॲव्हरेज सरासरी 37, 39, 41 आणि 43 या 4 अंकामध्ये मार्क जास्त आहेत. 37, 39, 41 आणि 43 या 4 मार्कामध्ये मार्क अंक, ह्या 4 अंकामध्ये मार्क असणाऱ्यांच्या विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे किंवा मोठ्या प्रमाणात त्यांची संख्या आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळते. मग मित्रांनो राहिला पुढचा प्रश्न असा की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला किती मार्क आहेत, म्हणजे आपल्याला जर तुम्हाला जर या ठिकाणी एक मुलींसाठी सांगतो एक 33च्या पुढे मार्क असतील, SC ST category असेल किंवा EWS category असेल, एक 33, 29, 33च्या पुढे जर मार्क असतील तरी तुमचा संधी मिळू शकते. आणि OBC, NTC, EW, SCBC आणि ओपन यांना एक 37 प्लस, 37 पण जास्त होते, पण एक 35 प्लस, 35, 37, 39 प्लस मार्क असले तरी तुम्हाला त्या ठिकाणी संधी येऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आज कदाचित तुमचा कट ऑफ लागू पण शकतो, त्याच्यामुळे मी तो काही कट ऑफ काढला नाही. 28 तारखेला कट ऑफ लागण्याचे चान्सेस होते, मात्र अद्याप काही कट ऑफ संदर्भात काही अपडेट आलेलं नाही, म्हणून मी व्हिडिओ बनवलाय. कारण का तुमचे भरपूर जणांचे मेसेज कॉल येऊन पडलेत का सर कट ऑफ किती, कट ऑफ किती. मी प्रामाणिक सांगतो, इथून पाठीमागे मी तुम्हाला सर्व कट ऑफ सांगितले होते, ते सर्व कट ऑफ जसे सांगितले तसे लागलेले पण आहेत. मात्र हा कट ऑफ संदर्भात मी जास्त चर्चा करणार नाही, कारण का मी या यादी पण जास्त व्यवस्थित चौकशी पाहिली नाही, वेळ पण भेटला नाही तेवढा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का हा जो कट ऑफ आहे, ह्या कट ऑफ संदर्भात मी अपडेट पण काही केलेलं नाही, त्याच्यामुळं मग ते काय मला सांगता येणार नाही. पण एक सांगाल, एक ओव्हरलुक केला यादीचा आत्ता सहज विद्यार्थी मोजत असताना 40,000च्या आसपास मुले, म्हणजे ते चेस नंबरनुसार त्यांनी 40,000 केले.
म्हणजे ग्राउंडला आले किती, दिले किती, काय ते त्याच्यात थोडे अपरातपर म्हणजे हे असनच, खालीवर असनच 19-20, त्यात काही विषय नाही. बट एक गोष्ट लक्षात घ्या की सर्वात महत्वाचं म्हणजे की ज्या मुलांना 43 प्लस मार्क आहेत, मुलं असो किंवा मुली असो, कोणी असो, 43 ते फिट टू फिट आहे, कट टू कट, त्यात काही विषय नाही. कोणतीही मुलगी जर 39 प्लस मार्कवाली असेल तर ती पण फायनली बसून जाणार आहे, त्यात काही विषय नाही. मग त्याच्या खाली कॅटेगरी वाईज मार्क वाईज तुमचे रँक त्याच्या खाली येणार आहे, आलं लक्षामध्ये? ठीक आहे. त्याच्यामुळे पुणे कारागृहाचा मी कट ऑफ सांगत नाही, फक्त एवढंच सांगल का जे विद्यार्थी लेखी परीक्षेला बसलेत, परीक्षा तोंडावरती आली, 9-10 दिवसावरती परीक्षा आलेली, त्यांनी आपलं प्रॉपरली फोकस करा. मेरिट किती लागल, कधी लागल, तोपर्यंत तुम्ही अंदाज घेऊ नका. ज्यांना आता 22 32 मार्क आहे, 30 मार्क आहे, 29 मार्क आहे, 28 मार्क आहे मुलांना, आता ते बसणार नाही, त्यांना पण माहिती, त्यामुळे त्यांनी त्याचा विषय पण घ्यायचा नाही, कारण का मेरिट थोडंसं हाय जाऊ शकतं. कारण का 40,000तले 6 ते 7 हजार मुलं घ्यायचे, मग तिथं रेशो बसणारच आहे, त्यात काही विषय येत नाही, आलं लक्षामध्ये. मात्र मुलींना 35 प्लस मार्क असतील, 37 प्लस, 37, 39, 35, 37, 39 ॲव्हरेजनुसार बसून जातील. आणि मुलं एक 39, 41, 43 पुढे जर असेल तर ॲव्हरेजनुसार मुलं पण बऱ्यापैकी त्या ठिकाणी बसून जातील, कारण का मुलांची संख्या पण जास्त नाही आणि ग्राउंड देणाऱ्यांची पण संख्या काही लई मोठ्या प्रमाणात आहे फॉर्मच्या तुलनेत असं नाही. आणि मुलांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय झालं का सगळे जे मुलं होते ज्यांचे तिथं फॉर्ममध्ये त्यांचे सिलेक्शन झालं ते निघून गेले. भरपूर मुलांनी नंतर मध्यंतरी त्यांच्या बाकीच्या जिल्ह्यांचे चालकचे निकाल आले नाही, ते निकाल न आल्यामुळे त्या मुलांनी अक्षरशः नैराश्य झालं त्यांना, त्यांनी ग्राउंड करणं सोडून दिलं होतं. म्हणून कोणाचेच ग्राउंड पाहिजे तसे पडलेले नाही त्या ठिकाणी. मात्र काळजी नका करू, तुम्हाला संधी आलेली त्या संधीचं सोनं करू शकता तुम्ही मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की एक गोष्ट लक्षात घ्या, 9 तारखेला तुमचा लेखी परीक्षेचा पेपर असणार आहे, ते पण पत्रक मी तुम्हाला दाखवणार आहे. शिवाजीनगरच्या मुख्यालयावर तुमचा पेपर आहे असं म्हटलं गेलेलं आहे. मात्र मुख्यालयावरती 6 ते 7 हजार विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था कशा प्रकारे करतील या ना करतील माहीत नाही, मात्र त्यांनी सांगितले म्हणलं तर ते घेऊ शकतात, कारण का याच्यापूर्वी लॉकडाऊनच्या पूर्वी सगळ्या भरती प्रक्रियेचे पेपर हे त्या त्या मुख्यालयाच्या ग्राउंडवरतीच होत होते. पुणे शहरला 2018-19 जे पेपर होते, 2018, 17 आणि 18चे ते ग्राउंडवरतीच झाले होते. मी पण पाहिलेले ते ग्राउंडवरती पेपर, आमचे काही विद्यार्थी होते त्यावेळेस मी पण ते एका पेपरला प्रेझेंट होतो, त्यावेळेस पाहिलं होतं, त्यांच्यासोबत गेलो होतो, त्यावेळेस पण पाहिलं की त्या ठिकाणी पुणे कारागृहाला पेपर हे ग्राउंडवरतीच झालेले होते. त्याच्यामुळे शिवाजीनगरचं मुख्यालय मोठं आहे, 4-5 हजार विद्यार्थी मॅनेज करू पण शकतात, सांगू शकत नाही, किंवा बाकी अवांतर जागांचा पण वापर करू शकतात. जर नाहीच झालं तर त्या दिवशी एक SP साहेब का कोणतरी आहे वाटते अधिकारी बोलले का आम्ही सिंहगड इन्स्टिट्यूटला पेपरचं नियोजन करणार आहे, मग ते कदाचित सिंहगड इन्स्टिट्यूटला पण तो पेपर त्या ठिकाणी होऊ शकतो. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. आता परीक्षा तोंडावरती आलेले, ग्राउंड CUT OFF काय लागणार आहे मी त्याबद्दल सांगितलं. ग्राउंड CUT OFF बद्दल आता मला प्लीज कृपया कोणी SMS call करू नका. ओके, आता पुढील परीक्षा तोंडावाले आता काय वाचणार, आता 8, 9, 10 दिवस राहिले, फार तर अजून 2 दिवस म्हणजे 31 तारखेपर्यंत तुम्ही गणित बुद्धिमत्तेला रिव्हिजन देऊ शकता. मात्र 1 तारखेनंतर गणित बुद्धिमत्तेकडे जास्त लक्ष द्यायचं नाही, म्हणजे कारण का गणित सोडव बुद्धिमत्ता सोडव भानगडीत पडायचं नाही. मराठी व्याकरण, चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान ह्या 3 गोष्टींवरती जास्त फोकस करायचा, कारण की चालू घडामोडी या 2-3 महिन्यामध्ये फार अशा चालू घडामोडी घडलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का झालेल्या क्वेश्चन पेपरला एकदा आढावा द्या. पुणे शहर चालकचा पेपर, पुणे ग्रामीणचा पेपर, पुणे ग्रामीण चालकचा पेपर, सगळे SRP पुण्यातले जेवढे जेवढे सगळे पेपर आहेत ते पेपर एकदा हाताखालून म्हणजे डोळ्याखालून काढून का घ्या, कारण की कशा पद्धतीनं त्या ठिकाणी प्रश्न विचारलेले गेलेले आहेत, कोणकोणते प्रश्न आलेले आहेत. शक्यतो कारागृह असल्यामुळे जिल्हा विशेषवरती काय जास्त क्वेश्चन त्या ठिकाणी आपल्याला येणार नाही हे बी निश्चित आहे. मात्र इतर बाकी काही प्रशासकीय क्वेश्चन आहेत का, प्रशासकीय पदाधिकाऱ्यांच्या वरती काही प्रश्न आहे का, ते पण तुम्ही त्या ठिकाणी त्याच्यातून पाहू शकता. आलं लक्षामध्ये? आणि जर तुम्हाला क्वेश्चन पेपरच सोडवायचे असतील किंवा क्वेश्चन पेपरवरती जर अभ्यास करायचा असेल आणि जर क्वेश्चन पेपरच घ्यायचे असतील, लेटेस्ट क्वेश्चन पेपर का जो 7 जुलैपासून जी आपली परीक्षा सुरू झाली होती, तर संपूर्ण पेपर का शेवटचा पेपर झाला होता आपला बँड्समनचा पेपर, तर ते शेवटचा पेपर आपला बँड्समनचा होता. तर हे सर्व पेपर जर तुम्हाला एकत्रितरित्या पुस्तकात पाहिजे असतील तर मित्रांनो ते पुस्तक पण आपल्याकडे अवेलेबल आहे, ते पुस्तकातून तुम्ही करू शकता. मित्रांनो यस, तुमच्या समोर बुक दिसते मित्रांनो, पहा या ठिकाणी हे बुक आहे मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेले आहे. प्रथमच 2024च्या 7 जुलै ते 29 जानेवारी 2025 पर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिकांचा समावेश असणाऱ्या संपूर्ण प्रश्नपत्रिका याच्यामध्ये मित्रांनो पोलीस शिपाई, चालक, पोलीस शिपाई, SRPF, bandsman वगैरे सगळं. आणि विशेष म्हणजे हे टार्गेट खाकी 11,000 प्लस पुस्तक आहे मित्रांनो. पोलीस भरती 2025च्या पॅटर्ननुसार विश्लेषण स्पष्टीकरण असले मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस कारागृह, मुंबई पोलीस चालक, मुंबई शहर बँड्समन पोलीस 29 जानेवारी 2025 पर्यंतच्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचा समावेश असणार आणि संपूर्ण चालू घडामोडी अद्ययावत करून दिलेलं हे एकमेव पुस्तक आहे मित्रांनो मार्केटमध्ये. तुम्ही हे पुस्तक पण खरेदी करू शकता. आलं लक्षामध्ये? हे जर पुस्तक खरेदी करायचं असेल तर विशेष काहीच नाही मित्रांनो, अजित कुमार संपादित हे बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे. आपल्या जवळच्या बुक स्टॉलवरती जाऊन फक्त पुस्तकाच्या मागणीसाठी नजीकच्या दुकानदाराशी संपर्क केला तरी तुम्हाला ते पुस्तक त्या ठिकाणी मिळू शकतं. जास्त काय त्याच्यावरती एवढं हे नाही. आलं लक्षामध्ये? त्यानंतर मित्रांनो आपल्याला जी माहिती सांगण्यात आली होती कारागृह मैदानी चाचणी, पश्चिम विभागाचं जे आपलं कारागृह दक्षिण आणि पश्चिम, त्या पश्चिम विभागाच्या कारागृहाबद्दल जी काही आपल्याला माहिती सांगण्यात आली होती त्यांनी काय सांगितलं होतं का अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह व सुधारण्यात महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील पश्चिम विभागातील कारागृह शिपाई पदभरती प्रक्रिया मैदान चाचणी दिनांक 29 ते 26/3 या कालावधीत पोलीस मुख्यालय शिवाजीनगर येथे पार पडली. सदर कालावधीत मैदानी चाचणी उपस्थित राहिलेल्या उमेदवारांना मैदानी चाचणीमध्ये मिळालेल्या गुणांच्या मुख्यालय येथील दर्शनी भागावर फलकावर डकून सर्व उमेदवारांना दाखवण्यात आलेले आहेत. तसेच सर्व उमेदवारांना त्यांना मिळालेले गुण मैदानी चाचणीनंतर समक्ष दाखवण्यात येऊन गुणवत्तेनुसार त्यांच्या स्वाक्षरी घेण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो, आज किंवा उद्या तुमचा कट ऑफ लागण्याची दाट शक्यता आहे. मैदानी चाचणीमध्ये उपस्थित राहिलेल्या सर्व उमेदवारांना मैदानी चाचणीमध्ये मिळालेल्या गुणांचा गुणतक्ता खालीलप्रमाणे दिलेला आहे. सदर गुणांचा काही तक्रार असते पास वगैरे ते नोंदवायचं होतं. तसेच मैदानी चाचणीमध्ये 50% व त्याच्यापेक्षा जास्त गुण मिळाले आहे अशा उमेदवारांकडून रिक्त पदाच्या 1:10 प्रमाणात सामाजिक व समांतर आरक्षणानुसार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांचा निकाल लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. लवकरच म्हणजे तो आज किंवा उद्या तो निकाल प्रसिद्ध व्हायला पाहिजे. मैदानी चाचणीमध्ये 50% कमी गुण प्राप्त झालेले उमेदवार पुढील भरती प्रक्रियेत अपात्र ठरलेले आहेत. मी आधीच सांगितलं होतं 25 पेक्षा जर कमी मार्क पडले आणि कट ऑफ किती कमी
तुम्ही त्या ठिकाणी पात्र नसता. त्यानंतर लेखी परीक्षा दिनांक 9/4/2025 रोजी पोलीस मुख्यालय शिवाजीनगर पुणे येथे घेण्याचे नियोजित असून नियोजित या आधी 5 तारीख 6 तारीख नियोजित होते, आता 9 तारीख नियोजित आहे. म्हणजे ह्या तारखेमध्ये त्यांच्या प्रशासकीय कारणांमुळे किंवा प्रशासकीय काही अडचणी निर्माण झाल्या, टेक्निकल इश्यू, तर त्याच्यामुळे ते आदला बदल त्या ठिकाणी होऊ शकते, त्यात काही विषय नाही. ओके, यासंबंधी निश्चित सूचना पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर, म्हणजे 5 वाजता पहाट, ते साहजिक आहे तो टाइम सगळे 5 वाजता देतात, पहाटे 5चा टायमिंग असतो तिथं येण्याचा, मग ते करता करता 9-10 वाजतात. आलं लक्षामध्ये. पुणे येथे घेण्याचे नियोजित असून उमेदवारांनी ठीक 5 वाजता बोलावण्याचे प्रायोजित आहे. तथापि यासंबंधीच्या निश्चित सूचना पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर तसेच महा IT द्वारे पाठवण्यात येणाऱ्या प्रवेशद्वाराद्वारे प्रसिद्ध करण्यात येतील. म्हणजे प्रवेशपत्र सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लेखी परीक्षेचे प्रवेशपत्र सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी येऊ शकतं. आलं लक्षामध्ये. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तरी सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की उपरोक्त संपादन करता पुणे पोलीस आयुक्तालय महा IT संकेतस्थळ नोंदणीकृत भ्रमणध्वनी संदेश व ईमेल वेळोवेळी तपासित चला, नियमित तपासित चला. ओके, ठीक आहे. म्हणजे आपला पेपर सध्याच्या दृष्टीने वाटतंय का 9 तारखेला पेपर होतोय आणि तो शिवाजी नगर या ठिकाणी जे मुख्यालय आहे त्या मुख्यालयावरतीच पेपर होण्याचे संकेत दिसत आहेत. मात्र वेळेनंतर काही बदल होऊ शकतो. तुमचे प्रवेशपत्र पण 9 तारखेला जर पेपर असेल तर 5 तारखेच्या आसपास तुमचे प्रवेशपत्र येऊ शकतात आणि तुमचा कट ऑफ आज किंवा उद्या एवढ्या 2-3 दिवसामध्ये तुमचा कट ऑफ पण लागून जाऊ शकतो. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो, भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आणि हो, लक्षात घ्या, उद्या गुढीपाडवा येतोय आणि त्या गुढीपाडव्यानिमित्त विद्यार्थी मित्रांनो आपल्या चालू घडामोडीची टेस्ट सिरीज आपण ऑफर ठेवलेली जी 75 रुपये फी, तर ती आता आपल्याला भरावं लागणार नाही, तर आपल्याला फक्त आता 50 रुपये फी भरावं लागणार आहे आणि चालू घडामोडीचा लाभ घेता येणार आहे. तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, त्या ठिकाणी जा आणि मला मेसेज करा. ओके, आणि चालू घडामोडीच्या वर्षभरासाठी लाभ घ्या. ओके, ठीक आहे, चालते, धन्यवाद. भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.